मराठा समाजाला आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी गेल्या 5 दिवसापासून उपोषणाला बसलेले मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागणीला यश आले असून राज्य शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. याबाबतचा GR राज्य सरकारने जारी केल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांचे उपोषण मागे घेतले आहे. मराठ्यांना आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याने राज्यभरात मराठा बांधवांनी एकच जल्लोष केला आहे. निरगुडसर तालुका आंबेगाव या ठिकाणी बस स्थानकावर मराठा बांधवांनी जल्लोष करत एकमेकांना पेढे भरवत फटाके फोडत आनंद व्यक्त केला आहे.